मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, विजयादशमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दसरा का साजरा केला जातो, विजयादशमीची संपूर्ण माहिती, पूजाविधी, कथा तर जाणून घेऊया दसऱ्याबद्दल. दसरा भारतीय संस्कृतीमध्ये दसरा हा सण अतिशय महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. 3.5 मुहूर्तामधला हा एक मुहूर्त असा आहे की अतिशय शुभ मुहूर्त आहे. हा दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला जातो, म्हणजेच वाईटांवर सत्याचा विजय. दसरा हा सण 3.5 मुहूर्तापैकी एक आहे. या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात केली जाते आणि अतिशय शुभ मानले जाते. दसऱ्याला विजयादशमी का म्हणतात? नवरात्री सुरू होताच पहिल्या दिवशी म्हणजेच अश्विन शुद्ध प्रतिपदेला देवीच्या घटाची स्थापना प्रत्येक घरोघरी केली जाते. याला देवी घटी बसणे असे म्हणतात. या दिवसापासून देवीच्या 9 दिवसाच्या उत्साहाची सुरुवात होते आणि दशमीला म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी देवीचा उत्सव समाप्त होतो. आदिशक्ती देवीने धर्माचे रक्षण करून वाईटांवर मिळवलेले विजय म्हणजेच विजयादशमी असे म्हणतात. तसेच प्रभू श्री रामचंद्र आणि लंकेश्वर रावण यांच्यामधील युद्धामध्ये सत्य आणि धर्माचा विजय होतो, त्याचा उत्सव म्हणजेच विजयादशमी. दसऱ्याच्या दिवशी पूजा घरी कशी करावी? देवी श्री महालक्ष्मी, महासरस्वती, महाकाली यांची पूजा दसऱ्याला केली जाते. म्हणजेच धनाची, ज्ञानाची आणि शक्तीची पूजा केली जाते. तिघी देवांची पूजा करणे म्हणजे ज्ञानाची, धनाची आणि शक्ती आपल्याजवळ आपल्या घरात भरपूर प्रमाणात नांदते. म्हणून तिघी देवींची पूजा करणे आपल्याला म्हणजे या दिवशी करायचीच आहे. धनाची पूजा म्हणजेच माता लक्ष्मीची पूजा, ज्ञानाची पूजा म्हणजे वही, पाटी, पुस्तके, यंत्रे इत्यादी आणि शक्तीची पूजा म्हणजे शस्त्रांशस्त्रेचे जे पूजन म्हणजेच महाकालीची पूजा केली जाते. दिवा, धूप, अगरबत्ती लावून त्यांची पूजा करावी आणि नवरात्रीच्या पहिल्या दिवशी मांडलेल्या घटातील उगवलेले धान्याचे जे रोप आहे ते त्यांना व्हावे. काही ठिकाणी महिला हे रोप, ज्याला धन असे म्हणतात, दसऱ्याला केसांमध्ये माळतात. तसेच आपट्याच्या पानांची पूजा केली जाते, याच्याने बी धनाची प्राप्ती होते. या सर्व पूजेला हळदी कुंकू लावून पूजा करावी आणि आपल्या लॉकरमध्ये आपट्याचं पान अगोदर देवांना व्हावे आणि ते पान आपल्या लॉकरमध्ये ठेवावे. याच्याने आपल्या घरात धन समृद्धी भरलेली राहते. दसरा कसा साजरा केला जातो? घराला आंब्याच्या पानाचे आणि झेंडूच्या फुलांचे तोरण लावले जाते. दसऱ्याला झेंडूच्या फुलांचे हारांचे फार महत्त्व आहे. गाडीला, घराला, दुकानांना झेंडूच्या माळा लावल्या जातात. घरातील महिला देवींसाठी 9 दिवसाचे उपवास करतात. देवीची दुर्गा सप्तशतीचे पारायण करतात आणि दशमीच्या दिवशी गोड नैवेद्याचा स्वयंपाक बनवून देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो आणि उपवास सोडतात.
या दिवशी एकमेकांच्या घरी जाऊन सोने म्हणजेच आपट्याची पाने वाटतात. तसेच दसऱ्याला शेतकऱ्यांचे नवीन पीक घरामध्ये येते, त्यांची देखील नवीन पिकाची पूजा केली जाते. याच्याने धनधान्याची बरकती राहते. दसऱ्याच्या दिवशी आपल्याजवळ जर काही सोने नाणे असेल त्याची सुद्धा पूजा करावी, धनामध्ये वाढ होते. या दिवशी वेगवेगळ्या भागांमध्ये प्रथेप्रमाणे देवी आणि प्रभू श्रीरामाची मिरवणूक देखील काढली जाते. श्री रामलीलाचे आयोजन केले जाते. या दिवशी अपराजिता देवीची पूजा केली जाते. गावातील पुरुष मंडळी गावाच्या सीमा ओलांडून जाण्याची प्रथा असते. याला सीमा उल्लंघन असे सुद्धा म्हणतात. सीमा उल्लंघन असे म्हणतात. विजयादशमीला आपट्याची पाने का वाटतात त्याची एक कथा आपण ऐकूया. याबद्दल एक अतिशय सुंदर पौराणिक कथा सांगितली जाते. भगवान श्रीरामाचे वंशज रघु यांनी एकदा विश्वजित यज्ञ केला व आपल्या जवळील सर्व धन त्यांनी दान केले. एक दिवस राजा रघु यांच्या दारात वरंतुन यांचा शिष्य कौत्स आला. त्याने राजाकडे भिक्षा मागितली. तो पैठणीच्या देवदत्त नावाच्या एका विद्वान ब्राह्मणाचा मुलगा होता आणि विद्या शिकण्यासाठी बडोच नगरीत राहणाऱ्या वरुतंतूकडे राहिला. सर्व विद्या आत्मसात केल्यावर त्याने आपल्या गुरुला आपण काहीतरी गुरुदक्षिणा मागावी अशी विनंती केली. तेव्हा त्यांचे गुरु म्हणाले, मी तुला कुठल्याही प्रलोभनाने विद्या शिकवली नाही असे वरतंतूने त्याला स्पष्टपणाने सांगितले. परंतु तरीही कौस्त्याने त्याच्याकडे काहीतरी मागण्याचा आग्रह केला. मग त्यांनी त्यांच्याकडे 14 कोटी सुवर्ण मुद्रा गुरुदक्षिणा म्हणून गुरुने मागितल्या. आपल्या गुरुला गुरुदक्षिणा देण्यासाठी कौस्त्या राजा रघुकडे संपूर्ण सुवर्ण मुद्रा मागण्यासाठी गेल्या. परंतु विश्वजित यज्ञामध्ये राजा रघु यांनी सर्व धन दान केल्यामुळे त्यांचा खजिना रिकामा झाला होता. पण दारामध्ये आलेल्या अतिथीला रिकामा जाऊ नये म्हणून त्यांनी इंद्रावर स्वारी करण्याचे ठरवले. ही बातमी इंद्रदेवाला नागरीमधील ईशान्य दिशेला असलेल्या एका आपट्याच्या व शम्मीच्या वृक्षावर कुबेराला सांगून सुवर्णमुद्राचा पाऊस पडला. कौस्त्याने फक्त आपल्या गुरुला देण्या इतक्या 14 कोटी सुवर्ण मुद्रा घेतल्या आणि आपल्या गुरुला गुरुदक्षिणा दिली. तो दिवस होता अश्विन शुद्ध दशमी म्हणजे विजयादशमीला आपट्याची पाने सुवर्ण म्हणजे सोने म्हणून वाटण्याची प्रथा आहे. तर त्याची पण एक कथा आहे. दसऱ्याच्या संबंधित प्रमुख दोन कथा आहेत. आदिशक्ती दुर्गा देवीने उन्मत्त महिषासुराचा वध केला आणि अधर्माचा नाश करून धर्माचा विजय केला. सर्व देवतांचे रक्षण केले. देवीचा विजय झाला. तो दिवस होता अश्विन शुद्ध दशमी, म्हणून तो दिवस विजयादशमी म्हणून साजरा केला. विजयादशमी म्हणून हा दिवस सर्वात मोठा दिवस आहे म्हणून याला साजरा केला असे म्हणतात. या दिवशी विजयादशमी, दसरा असे सुद्धा म्हणतात या दिवसाला. या दिवशी भारतातील अनेक भागांमध्ये रावणाचे पुतळे तयार करून त्यांचे दहन केले जाते. तर या दिवशी अशी ही पौराणिक कथा होती, तर मी ती तुम्हाला सांगितली. तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझी ही कथा आवडली असेल. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. विजयादशमीची ही कथा कुठून, कोणत्या गावाहून तुम्ही माझी ऐकत आहात, आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. जय श्रीराम. कमेंट्स बॉक्समध्ये करा.